चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये होऊ शकतो सोयाबीनचा भाव हा सहा हजार पार. जसा हा सवाल तुमच्या मनात सध्या उपस्थित झालाय तसाच हा सवाल सध्या माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की खरंच काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो सहा हजार पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होऊ शकतो सहा हजार पार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार पार होणार अथवा नाही. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दरपातळी आहे ती दरपातळी सध्याच्या कंडिशनला पाच हजार, कुठे पाच हजार शंभर, तर काही बाजार समित्यांमध्ये तर पाच हजार दोनशेपर्यंत पोहोचली आहे.
मागच्या एक ते दीड महिन्याचा विचार केला तर सातत्यानं दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारायला लागलाय. जर इथून पुढचा विचार केला तर या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावातील तेजी ही शंभर टक्के कायम राहण्याची शक्यता तर दिसतच आहे. पण अशा परिस्थितीत सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव मात्र विचारायला लागलाय की जर ही तेजी कायम राहणार असेल तर एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्या सर की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याची दर पातळी पाच हजार पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या आसपास आहे. इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव हे कशावरती अवलंबून आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. बघा, पंधरा जानेवारीची तारीख ही आता येऊन गेली. मध्य प्रदेशमधील भावांतर योजना जवळपास समाप्त झाली आहे, ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे दोनशे ते तीनशे तेजी ही शंभर टक्के येणारच आहे. दुसरीकडे देशातील सोयाबीनच्या उत्पादनात यंदा प्रचंड घट आहे. शिवाय मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होत चालली आहे. आणि याला जोडून विचारात घेतलं तर या ठिकाणी जे अमेरिकेतील मार्केट आहे ते सुद्धा सुधारत चालले. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये बघायला गेलं तर तेजीचा ट्रेंड हा कायम राहणार आहे. पण लाख मोलाचा सवाल एवढाच की फेब्रुवारी महिन्यात या तेजीत सोयाबीनचा भाव सहा हजार होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, हे अवलंबून आहे ब्राझील आणि अर्जेंटिनातील सोयाबीन उत्पादनावरती. आपल्याला माहिती आहे की ब्राझीलचं जे सोयाबीनचं पीक आहे ते फेब्रुवारीच्या एंडिंगला येते आणि अर्जेंटिनाचं जे सोयाबीनचं पीक आहे ते एप्रिलच्या स्टार्टिंगला येते. मग अशा परिस्थितीमध्ये ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश तर अर्जेंटिना जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. जर या दोन देशांमध्ये अपेक्षेपेक्षा अधिक सोयाबीन उत्पादन झालं तर मात्र सोयाबीनचा भाव हा फेब्रुवारी महिन्यात सहा हजार पार जाणार नाही. पण या दोन देशात अपेक्षेपेक्षा थोडं कमी सोयाबीन उत्पादन झालं तर मात्र सोयाबीनचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत सहा हजाराच्या भावाला गवसणी घालताना दिसू शकतो. म्हणजे साधा या ठिकाणी मुद्दा आहे की ब्राझील अर्जेंटिनामध्ये काय घडतंय यावरती अवलंबून आहे की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव हा सहा हजार होणार अथवा नाही. मग आपण भविष्याचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव सहा हजार होईल अथवा नाही, याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की भविष्यात मात्र सोयाबीनचा भाव सहा हजार होणारच. आणि याही पुढे जाऊन मी धाडसी पाऊल उचलत एक तुम्हाला अपडेट देतो की यावर्षी पावसाळ्यात सोयाबीनचा भाव साडेसहा ते सात हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो.
कारण त्यामागची बरीच कारणं मी मागच्या व्हिडिओत सांगितलेली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये मग संभ्रमाची स्थिती आहे की बा फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन सहा हजार होणार अथवा नाही, तर विक्रीचं कसं करायचं? तर सोपा सल्ला आहे तुम्हाला, एकच काम करा की जो सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजाराच्या आसपास पोहोचला की साडेपाच हजाराच्या तिथं तुम्हाला काय करायचे, सोयाबीनची विक्री ही सुरू करायची. सगळं सोयाबीन एकदाच विकायचं नाही आणि सगळं सोयाबीन मागं सुद्धा ठेवायचं नाही, तर दोन तीन टप्प्यामध्ये सोयाबीन हे विकायचे. समजा पाच हजार पाचशेला पहिला टप्पा केला, तिथून चार पाचशेची तेजी येऊ द्या, दुसरा टप्पा करा, पुन्हा थोडी तेजी आली तिसरा टप्पा करा, मग दोन किंवा तीन किंवा चार टप्पेही करू शकतात. म्हणजे काय होईल की भाव वाढला तर वाटेल मी सोयाबीन शिल्लक ठेवलंय, भाव कमी झाला तर वाटेल बरं झालं मी तेव्हा विकलं होतं. मग अशा परिस्थितीत पाच हजार पाचशेच्या दरापासून जर भविष्यात आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला सरासरी भावाच्या रूपाने शंभर टक्के या ठिकाणी फायदा हा होऊ शकतो. पण एवढं या ठिकाणी लक्षात ठेवा की आणखीन फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची सहा हजार होण्याची शक्यता समाप्त झाली असं मात्र आपण म्हणू शकत नाही. त्याच्यासाठी वेट आणि वॉच ही भूमिका मात्र आपल्याला घ्यावी लागेल. यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra, ज्यामुळे कळेल की बा भविष्यात फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव सहा हजार होईल अथवा नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.